Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. काय झालं, कालच हा मी तुम्हाला चॉकलेट नट्सचा व्हिडिओ अपलोड केला होता, पण त्याच्यावर थोडंसं सॉन्गचा प्रॉब्लेम आला, तर मी तो व्हिडिओ अर्धा इरेज केला, म्हणून हा व्हिडिओ डबल अपलोड करत आहे. तर व्हिडिओ पहा. त्यासाठी मी इथे काय केले, आपण बनवत आहे चॉकलेट नट्स. चॉकलेट नट्स बनवण्यासाठी एक वाटी खजूर, एक वाटी बदाम, एक वाटी काजू आणि अर्धी वाटी हे घेतलेले आहे पिस्ता. पिस्ता कमी घेतलेला आहे, ते चवीला थोडेसे खारट असतात आणि म्हणून ते कमी घेतले, आणि खजूर मोठ्या वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. तर अगोदर काय करायचं, काजू, बदाम आणि अर्धे पिस्ता अगोदर मिक्सरमधून हलकेसे ग्रा ग्राइंड करायचे, जास्तही नाही, असे थोडे थोडे जाडसर असले पाहिजे. नंतर आपण जे एक मोठी वाटी खजूर वापरले होते ते खजूर घ्याय घ्यायचे आणि आता एक परत एक दोनदा फिरवून घ्यायचं हलक्या हाताने, जास्तही फुल फिरवायचं नाही मिक्सर, म्हणजे ते जाडसर राहिलं पाहिजे. म्हणजे ते आपले जे चॉकलेट नट्स आहेत ते एकदम मार्केटसारखे तयार होतात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शुगर टा ॲड नाही आहे आणि अर्धा चमचा तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. शुगर, व्हाईट शुगर ही मुलांना देणं खरंच योग्य नाही आहे. जेवढ्या प्रमाणात होत असेल तेवढी व्हाईट शुगर मुलांना देणं टाळत जा. मी अशा पद्धतीने त्याची थोडंसं तूप टाकून छोटे छोटे नट्स बनवून घेतले. आता हे काय करायचे, आपल्याला अर्धे नट्स पूर्ण बनवून घ्यायचे आणि अर्धे चॉकलेटच्या सिरपमध्ये डीप करून घ्यायचे. काय होतं, मुलांना जर असा एक जरी आपण टिफिनमध्ये करून दिला तर त्यांना एनर्जी राहते दिवसभर. आणि आता थंडी चालू होत आहे, थंडीच्या दिवसात हे लाडू करणे आवश्यकच असतात की ज्यांच्या पोटामध्ये नट्स आवश्यक गेले पाहिजे, ड्रायफ्रूट्स. तर अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतले आणि आता यातले काय करणार आहे, अर्धे मी ठेवून देणार आहे आणि अर्धे चॉकलेट नट्स बनवणार आहे. तर चॉकलेट नट्स बनवण्यासाठी इथे मी एक कॅडबरी घेतलेला आहे, कारण आपण जर पूर्णच डीप केले तर चॉकलेट हे खूप दिवसाचं असतं ऑलरेडी दुकानामध्ये, त्यामुळं अर्धे अर्धे करायचे जेणेकरून ते स्टोरेज कमी राहतं. मग आता त्याचं सिरप बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पातेल्यावर एक प्लेट ठेवायची, त्याच्यावर अर्धा चमचा तूप आणि आपण जे चॉकलेट डेअरी मिल्क घेतलं होतं त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्या प्लेटी गरम तुपामध्ये टाकायचे आणि थोडंसं हलक्या हाताने हलवत हलवत त्याचं एक सिरप तयार होतं. खूप टेस्टी होतं, हेल्दी होतं. मुलांना चॉकलेट खूप आवडतात, म्हणून अशा पद्धतीने आपण त्यांना घरी जर बनवून दिले तर ते बाहेरचे चॉकलेट कधीच खाणार नाही, कारण घरी कमी प्रमाणात आणि चांगल्या याच्यामध्ये हेल्दी पदार्थ घरी तयार होतात. अशा पद्धतीने आपण जे च नट्स बनवून घेतले होते आता ते चॉकलेट सिरपमध्ये डीप करून घ्यायचे, त्याच्या सगळ्या बाजूने चॉकलेट लावून द्यायचं. काय होतं, मुलांना चॉकलेट खूप आवडतं ना, मग असं जर तुम्ही बनवून दिलं तर ते नक्की आवडीने खातील आणि मुलांना टिफिनमध्ये दिले तर त्यांना एनर्जी दिवसभर टिकेल. अशा पद्धतीने बाकीचे पण डीप करून घ्यायचे सगळे. आणि याला काय करायचं, वरतून थोडंसं अजून छान दिसण्यासाठी मी वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स लावले, परत डेकोरेट केला. हे ऑप्शनल आहे, टाका वाटले टाका, नाही तर तसेही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतात. आता हे ओलसर असतं तर ड्रायफ्रूट्स लगेच त्याला लागतात. मग आता याला एक तास फ्रीजमध्ये ठेवायचं, एक ते दीड तास फ्रीजरमध्ये ठेवायचं. फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर आपले नट्स व्यवस्थित तयार होतात. अगोदर काय करायचं, चाकूच्या सहाय्याने हलक्या हाताने खालून त्याला ढील द्यायची, नंतर ते व्यवस्थित आपले चॉकलेट नट्स बघू शकता किती छान तयार झाले. एकदम हाताने काढू नका, अगोदर त्याने चाकून हे करा. आता मी इथे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवते, म्हणजे तिला वाटते की हे बाहेरूनच आणले मम्माने, म्हणून मग मी अशा पद्धतीने एका चॉकलेटच्या ह्याच्यामध्ये पॅक करून ठेवते. आता मी तुम्हाला यातला एक फोडूनसुद्धा दाखवते, खूप छान होतात, बघू शकता. अर्धे मी नंतर डिप करणार आहे. आता फोडल्यानंतर वरतून त्याला चॉकलेटची लेअर आणि आतून नट्स. असे छान छान रेसिपीसाठी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.